गडचिरोलीतील अतिदुर्गम भागात अजूनही मूलभूत सुविधांची वानवा असल्याचे चित्र वारंवार प्रकर्षाने समोर येत आहे. जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस पडत असल्याने रस्त्यांचीही दैना झाली आहे. त्यामुळे या अतिदुर्गम भागातील लोकांना वैद्यकीय उपचारासाठी पायपीट करत रुग्णालय गाठावे लागत आहे. गर्भवती महिलांनाही प्रसूती काळात वेळेत रुग्णालयात दाखल करता येत नसल्याने हाल सोसावे लागत आहेत. यातच नागरिकांच्या गैरसोयीचे आणखी एक विदारक चित्र समोर आले आहे. शेतीकाम करताना घसरून पडल्याने जखमी झालेल्या पित्याला रुग्णालयात नेण्यासाठी मुलाने मित्रांच्या मदतीने खाटेची कावड करून चिखलात तब्बल 18 किलोमीटर पायपीट केली. वाटेत नदी तुडुंब भरलेली होती, पण पितृप्रेमही ओसंडून वाहत होते. मुलाने नावेतून नदी पार केल्यानंतर आपल्या पित्याला रुग्णालयात भरती केले. मालू के मज्जी असे जखमी पित्याचे नाव आहे. जिल्ह्यात गेल्या आठवडाभर मुसळधार पाऊस सुरू आहे. याचा फटका भामरागडला बसला आहे. परिणामी पर्लकोटा नदीवरील पुलावरून पाणी वाहत असल्याने भामरागडचा इतर गावांशी संपर्क तुटला आहे. मालू मज्जी हे 26 जुलै रोजी नित्याप्रमाणे शेतात गेले असता चिखलात त्यांचा पाय घसरला आणि त्यांच्या पायाला मार बसला. यात त्यांना तीव्र वेदना होत होत्या. यामुळे त्यांचे चालणे आणि फिरणेही कठीण झाले. वेदनेने विव्हळणाऱ्या पित्याला रुग्णालयात नेण्यासाठी भटपारपासून 18 किलोमीटर अंतरावरील भामरागडला जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. वाहनही नव्हते. त्यामुळे चिखलात पायपीट करणे हाच एक पर्याय होता. त्यामुळे त्यांचा मुलगा पुसू मालू मज्जी याने मित्रांच्या मदतीने खाटेची कावड केली व मालू यांना त्याच्यावर झोपवून भामरागडच्या रुग्णालयात उपचारासाठी नेले. तेथे डॉक्टरांनी पाय फ्रॅक्चर असल्याचे निदान केले. मालू मज्जी यांच्या पायावर शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आणि त्यासाठी जिल्हा रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला आहे. हे ऐकताच उपचारानंतर पुसू मज्जी यांनी आपल्या वडिलांना घेऊन पुन्हा खाटेची कावड करून भटपार येथील स्वगृही परतले. मात्र ग्रामीण रुग्णालयापासून नदीच्या काठापर्यंत रुग्णवाहिका देखील उपलब्ध होऊ शकली नाही.